मराठवाड्यातील बांधवांसाठी दिवाळीचा आनंद पोहोचविण्याच्या उद्देशाने माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांच्या वतीने आयोजित आपुलकीची दिवाळी मराठवाड्यासाठी हा सामाजिक उपक्रम मोठ्या उच्चात पार पडला बालेवाडी हायस्ट्रीट मैदान कमिन्स कंपनीसमोर सा शुक्रवारी सायंकाळी उपक्रमा सा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं गेल्या दहा वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमाअंतर्गत यावर्षी तब्बल पंधरा हजार मराठवाड्यातील बानेर बालेवाडी परिसरात राहणाऱ्या कुटुंबांना दिवाळीचा सरंजाम देण्यात आला फराळाचं साहित्य दिवे आवश्यक वस्तू अशा विविध साहित्यांचा समावेश या करण्यात आला होता कार्यक्रमास राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते मान्यवरांनी बालवडकर यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत समाजातील वंचित घटकांना दिवाळीचा आनंद देण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना सलाम केला पूरग्रस्त बांधवांना नवसंजीवनी देणारा आणि समाजातील एकतेचा दीप उजळवणारा हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरतोय कार्यक्रम दरम्यान मंत्री चंद्रकांत पाटील आणि रावसाहेब दानवे पाटील यांच्या हस्ते आपला मराठवाडा सेवा संघाचं उद्घाटन केले अमोल बालवाडकर गेले अनेक वर्ष दिवाळीचा सरंजाम वाटपाचं काम करतो याच ग्राउंडवर कार्यक्रम होतो इतक्याच मोठ्या संख्येने कार्यक्रम होतो प्रत्येक वेळेला आलो की मी घाबरलेलाच असतो की बा इतके लोक आहे त्यांना नीट मिळणार ना मारामारी तर होणार नाही ना तर होणार नाही ना पण प्रत्येक वेळेला अतिशय उत्तम कार्यक्रम पार पडतो त्याचं काय कारण आहे माहीत नाही पण तो सुरुवातीला लग्नाच्या वरातीसारखा बँडबिंड लावतो मी त्याला दरवेळेला तेच वाक्य म्हणतो मागे आमची वहिनी बसली आहे की बाबा रे तू काय म्हणजे कपल तेच परंतु दक्षिणेमध्ये दर पंचवीस वर्षांनी त्याच जोडप्याने पुन्हा लग्न करायचं असतं हे तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला करायचं आहे का तर तसं मी अमोलला म्हटलं की बँडबिंड का लावतो तुला त्या दक्षिणेतल्या पद्धतीप्रमाणे त्याच बायकोशी पुन्हा लग्न करायचं आहे का तर इथं तोही कार्यक्रम आठवून घेऊया का आज वसुबारस आहे की नाही तर इतकाच मोठा कार्यक्रम तो, तो दरवर्षी करतो इतक्यात उत्साहात कार्यक्रम करतो कुठेही गडबड नाही गोंधळ नाही तर सुरुवातीला मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो या कारण आता अमोल बालवडकरने मागणी केली की मराठवाड्यातले लोक इथे येतात त्यांना रेशन मिळत नाहीत या विषयात तर मी लक्ष घालतो पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे शहराची महानगरपालिकेची शहरी गरीब नावाची योजना आहे ज्यात एक लाख रुपये आजारपणात मिळतात तर ते तुमचं रेशन कार्ड इथलं नाही म्हणून तुम्ही मराठवाड्यात म्हणून मिळत नाही ना मी उद्याच्या उद्या, उद्या, उद्या महानगरपालिकेच्या कमिशनरशी बोलतो आणि मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे एवढं पुरेसं आहे मतदार यादीमध्ये नाव असणाऱ्या प्रत्येक मराठवाड्याच्या नागरिकाला पुणे महानगरपालिकेची शहरी गरीब नावाची जी आरोग्य सेवा आहे ती मिळेल असा मी शब्द देतो उद्याच्या उद्या मी महानगरपालिका कमिशनर अमोल बालवाडकरांनी खास मराठवाड्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि त्याचं प्रामुख्यानं कारण आहे की मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं शेती खरडून गेली परंतु त्या कुटुंबाचे काही कुट, कुटुंबातले काही सदस्य हे या ठिकाणी राहतात अमोल बालोडकराच्या वार्डामध्ये राहतात आणि त्यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्यामुळं आज हा कार्यक्रम मुद्दाम मराठवाड्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि केवळ याच वर्षी नाही तर गेली दहा वर्ष अमोल बालोडकर या ठिकाणी अशा प्रकारचे कार्यक्रम करतात खरं तर मधला काळ जो होता पाच वर्षाचा कुठल्याही प्रकारच्या निवडणुका नव्हत्या अशाही परिस्थितीमध्ये कोविड सुद्धा त्या काळामध्ये अमोलने अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवले आणि केवळ दिवाळीचं सरंजाम नाही तर कोविडच्या काळामध्ये मराठवाड्यातली जी काही मंडळी या ठिकाणी आलेली आहे वेगवेगळ्या कारणानं कोणी शिक्षणासाठी कोणी काम करण्यासाठी कोणी व्यापारासाठी कोणी उद्योगासाठी त्या काळात आम्हाला जेव्हा जेव्हा फोन यायचे मराठवाड्यातल्या मंडळीचे का आम्ही पुण्यात आहेत रस्ते बंद आहेत या ठिकाणी आमची कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही का जर कोणी ओळखीचा असेल तर तुम्ही आम्हाला मदत करायचं सांगा त्या काळामध्ये आम्ही अमोलला फोन करायचो आणि सांगायचो की मराठवाड्यातली मंडळी आहेत ती जाऊ शकत नाही कुठून मदत मिळू शकत नाही मग ती वैद्यकीय मदत असू द्या किंवा राहण्यासाठी खाण्यासाठी ज्या काही वस्तूची गरज होती ती गरज अमोलनी त्या काळात पुरवली आणि दुसऱ्या भागामध्ये किरण दगडेसुद्धा त्या ठिकाणी मराठवाड्यातल्याच नाही तर ज्या ज्या ठिकाणून बाहेरचे स्थलांतरित या ठिकाणी होते त्यांना अशा प्रकारची मदत या दोघाही कार्यकर्त्यांनी केली नाही तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नगरसेवकांनी अशा प्रकारची मदत पुण्यामध्ये केली आहे परंतु प्रामुख्यानं मराठवाड्यातली मंडळी या ठिकाणी जास्त असल्यामुळं मुद्दामहून मराठवाड्यासाठी हा कार्यक्रम अमोल बालोडकरांनी ठेवलेला आहे गेल्या दहा वर्षापासून तुम्ही आग्रेपणे मराठवाड्यासाठी हा उपक्रम राबवता काय भावना असतात मनात आणि काय उद्देश या सगळ्या उपक्रमा खर तर मी शेतकरी कुटुंबातून आणि सामाजिक बांधिलकी असणाऱ्या कुटुंबातून आलेलो आहे आणि राजकारण देण्या अगोदर मी समाजकारणात होतो त्याच्या तेव्हापासनं ही आवड लागली आणि सुरुवातीला जेव्हा मी हा कार्यक्रम घेतला त्याची सुरुवात जवळपास तीन हजार कुटुंबांपासून झाली तेव्हापासून जे नागरिकांचं प्रेम आणि आशीर्वाद भेटून जे आपल्याला समाधान भेटतं खर तर त्याच्याशिवाय दुसरं पुण्य नाही मला असं वाटतं आणि ही आपली जबाबदारी आहे आणि हे काय मी करतो म्हणजे काय मोठं करतो असं मला कधीच वाटत नाही कारण मला असं काय वाटतं की बाबा देवाने आपल्याला निवडले आणि हे काम आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजे हे आता दहा वर्षामध्ये यातले बरेच नागरिकांना मी चेहऱ्याने ओळखतो अनेक लोक माया कारल्यात येतात मायाकडं किंवा फोन करतात एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे आणि केवळ दिवाळीच नाही तर त्यांच्या कुठल्याही आडे मी कायम त्या ठिकाणी उभं राहण्याचा प्रयत्न करतो म्हणूनच मी मग अशी काही वैद्यकीय मागण्या केल्या की खरं तर या पुणे शहरामध्ये जरी ते नागरिक ग्रामीण भागात ना आले तरी त्यांची ही दिवाळी तर आपल्या माध्यमातून होती पण त्याच्यापेक्षा त्यांच्या दैनंदिन अडचणी ज्या आहेत त्या खूप मोठ्या आहेत त्याच्यामध्ये वैद्यकीय अडचण असेल आणि शिक्षणाची अडचण असण आपल्याला सर्वांना माहिती आहे की, की या सर्व गोष्टी खूप महाग आहेत आणि या कष्टकरी वर्गाला अशी काही अचानक अडचण आली तर त्यांना काहीच समजत नाही त्यामुळे मला असं वाटतंय की राज्य सरकारने असेल किंवा पुणे महानगरपालिकेने असेल ज्यांच्या हातावरती हे पुणे शहर खऱ्या अर्थाने उभारते ज्यांच्या कष्टाने हे शहर आज वाढत आहे तर त्यांचासुद्धा विचार कुठंतरी एक सामाजिक भावना म्हणून करावा